नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. जर तुम्हालाही ही तारीख जाणून घ्यायची असेल आणि योग्य वेळी योग्य भावावरती सोयाबीनची विक्री करायची असेल तर आपण आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जर आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तर 100% मित्रांनो योग्य भावावर होणार आपली या ठिकाणी सोयाबीन विक्री. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मित्रांनो, देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा 4500 ते 4700च्या भावावर दिसत आहे. येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा देखील होणार नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 25 तारखेला म्हणजे 25 डिसेंबरला या ठिकाणी ख्रिसमस आहे आणि 25 तारखेपासून जागतिक सोयाबीन बाजार ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बंद असतात, तेही मित्रांनो तब्बल 2 आठवडे. यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात काही जास्त बदल होणार नाही. पण एक तारीख अशी आहे की ज्या तारखेपासून सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी येणार आणि ही तारीख आहे मित्रांनो 8 जानेवारी. होय मित्रांनो, 8 जानेवारीच्या आसपास जागतिक सोयाबीन बाजार रिओपन होणार. यामुळे नवीन फंड बाजारात येणार, यामुळे खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 8 तारखेच्या नंतर सुरुवातीला 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. पण एक गोष्ट खरी सांगतो, यावर्षी देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढेल अशी अजिबात शक्यता नाही. म्हणून एकच काम करा मित्रांनो, या ठिकाणी आपण 4800, 5000, 5200 या पातळीवरती जिथं जिथं सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध होईल आपलं तिथं तिथं टप्प्याटप्प्याने विक्री करा. 5500चा विचार डोक्यातून सध्या 100% काढून टाका. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.